नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया झणझणीत सुकट ठेचा. इथं आपण सुकी मच्छी सुकट घेतलेली आहे आणि सुकट ठेचा बनवत आहोत. हा ठेचा जर तुम्ही करून ठेवला तर अगदी महिनाभर 15 दिवस छान टिकतो. आणि अशा पद्धतीने तुम्ही सुकट ठेचा करून पहा, अप्रतिम चवीचा हा होतो. त्याचबरोबर 15 दिवस अगदी आरामशीर फ्रीजच्या बाहेरसुद्धा टिकू शकतो. इथं आपण पाव किलो सुकट घेतलेली आहे आणि ही सुकट छान व्यवस्थित साफ करून त्यातले खडे वगैरे काय असतील स्वच्छ साफ केली आणि तव्यावरती भाजून घ्यायची आहे. अगदी 4 ते 5 मिनिटासाठी ही सुकट मिडियम गॅसवरती आपल्याला भाजायची. पहा इथं सुकट भाजल्याने काय होतं, आता कोणतीही तुम्ही सुकी मच्छी करत असाल तर बोंबील म्हणा सुकट म्हणा तर ते थोडेसे आधी एक 5 ते 6 मिनिट तव्यावरती भाजून घ्या. म्हणजे काय होतं, त्याचा जो ओशळवास असतो तो कमीत कमी ओशळवास होतो आणि चवीलाही सुकट छान लागते. आता इथं आपली सुकट भाजून झालेली आहे, आपण काढून घेऊया. पाहू शकत असाल तुम्ही, गॅस मिडियम ठेवला आहे मी आणि मिडियम गॅसवरती अगदी 5 ते 6 मिनिटासाठी हे आपण भाजून घेत आहोत. आता ज्या चाळणीमध्ये मी सुकट घेतली होती त्या चाळणीमध्ये पुन्हा घेऊन आपण हे चाळून काढूया. चाळल्याने काय होतं, ज्या त्याच्यामध्ये कचरा असेल, बारीक रेती असेल किंवा काही घाण असेल तर ते आपण सुकट जेव्हा चाळून घेतो तेव्हा चाळल्याने पूर्णपणे त्याचा कचरा निघून जातो. तर पहा इथं तुम्ही व्यवस्थित असं चाळण्याच्या साह्याने चाळून घ्या. पहा किती कचरा निघालेला आहे. आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. सुकट स्वच्छ धुवून घेतली मी आणि पाणी निथळण्यासाठी बाजूला ठेवूया. सुकटीसाठी लागणारा आपण इथं आता हिरवा मसाला घेऊया. आपण आज सुकट ठेचा इथं बनवत आहोत तर ठेचा आपल्याला हिरव्या मिरचीमध्ये झणझणीत असा ठेचा बनवायचा आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या मी, 1 चमचा जिरं घेतलं, 15 ते 20 लसूण पाकळ्या आणि 1 मूठ कोथिंबीर घेतलेली आहे. आता लसूण पाकळ्या थोड्याशा याच्यामध्ये जास्ती घ्या, कारण लसणाची चव सुकटीला फार छान लागते. अगदी आता हा जो मसाला आहे हा 1-2 मिनिटासाठी आपल्याला तव्यावरती शेकून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा हा बिना तेलाचा शेकून घ्या मसाला आणि मग आपण हा मिक्सरला आता जाडसर वाटून घ्यायचा आहे. मिक्सरला वाटा किंवा तुमच्याकडे जर खलबत्ता असेल, दगडी खलबत्ता, तर दगडी खलबत्त्यामध्ये वाटून घ्या. पाव किलो सुकटीसाठी 15 ते 20 लसूण पाकळ्या आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकता. एक मूठ कोथिंबीर घेऊन जाडसर असा आपण हा मसाला वाटून घेतलेला आहे. मसाला बारीक वाटू नका, जेवढा जाडसर तुम्ही ठेवाल तेवढी ही सुकट ठेचा चवीला फार छान लागतो. आता याच्यासाठी तेलाचं प्रमाण थोडंसं आपल्याला जास्त घ्यायचं आहे. अगदी 1 ते 1.5 पळी तेल मी घेतलेलं आहे. तेल आता बघा इथं भांड्याचा पसाराही जास्ती न करता फक्त एका तव्यामध्ये हा सुकट ठेचा मी बनवत आहे. आता हा जो आपण मसाला करून घेतलेला आहे हा मसाला 2 मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. मसाला जास्त तेलावरती परतू नका, कारण आपण सुरुवातीला भाजून घेतल्यामुळे याला परतायची जास्ती गरज पडत नाही. 2 मिनिटं मसाला परतून झाला की जी सुकट आपण निथळेत ठेवली होती ती सुकट आपण घेऊया. ही सुकट जी आहे ही आपल्याला पूर्णपणे करकरीत कोरडी करायची आहे. 15 दिवस ते 1 महिनाभर आपल्याला हा ठेचा टिकवायचा आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये कांदा टोमॅटो न घालता फक्त असा ठेचा आपल्याला हा करून ठेवायचा आहे.
हा सुकटीचा ठेचा तुम्ही अगदी जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा घरात भाजी किंवा तुम्हाला भाजी करायचा कंटाळा आला किंवा भाजी खाऊ वाटत नसेल, मच्छी खायची इच्छा झाली तर तुम्ही हा सुकटीचा ठेचा अगदी भाकरीबरोबर, चपातीबरोबर अप्रतिम लागतो. त्याचबरोबर भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी हा फार छान लागतो. तर पहा इथं पूर्णपणे तेलावरती मी हा सुकट परतून घेतलेले आहे. अजिबातसुद्धा पाणी ठेवू नका, जेवढा होईल तेवढा कोरडा करून घ्या. हा पाण्याचं प्रमाण ठेवलं तर हा जास्ती टिकत नाही, कांदा घातला तर जास्ती टिकत नाही. त्याच्यामुळे काय करायचं, कांदा टोमॅटो न घालता 8-15 दिवस जर तुम्हाला हा ठेचा टिकवायचा असेल तर पाणी कांदा टोमॅटो न घालता हा फक्त तव्यावरती मसाल्यामध्ये परतून घ्या. अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा. तुम्हाला इथं कोकम आवडत असतील तर एक दोन कोकम किंवा एक दोन चिंचेची बोटकं जरी तुम्ही टाकली तरी हा चवीला फार छान लागतो. आणि अशा प्रकारे पहा इथं सुकट ठेचा आपला तयार झाला आहे. अगदी प्रवासामध्ये जर तुम्ही नेत असाल तर हा प्रवासामध्ये सुद्धा 4 ते 5 दिवस छान टिकतो. अगदी फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज पडत नाही. बाहेरच्या बाहेर अगदी 15 दिवस महिनाभर म्हटलं तरी तुम्ही डब्यात भरून ठेवू शकता. आणि अशा पद्धतीने ज्वारीच्या भाकरीबरोबर हा सुकट ठेचा अप्रतिम चवीचा झालेला आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी जर तुम्हाला ही सुकटी ठेच्याची आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Aamhi Satarkar channel subscribe करा, पाहत राहा. आणि पहा अगदी झणझणीत चमचमीत सुकट ठेचा तयार आहे आपला. धन्यवाद मंडळी.